नमस्कार, Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे संडे, माझ्या भावाचा चून आहे. आता चून धुवायला जावाचा आहे आणि संध्याकाळी तलान काढायचा आहे ना, रात्री जातं मांडायचं आहे. तर आता चून धुवायला चाललो आमची फॅमिली पूर्ण. आया. ताईचा चहा पिताना आता. ए बाबू, बाबूला मोबाईल पण पाहिजे बघायला. माझी छोटी आत्या, मोठी आत्या या येऊ रागेची बहिणी, मोठी ताई आहे. ताई, पप्पा घराला तोरण लावते. तर आता 9 वाजला का आम्ही चून धुवून घेतून दुपारचे आता तलान काढू, रात्री जातं मग. शेव कुठे ठेवली ती कोण? सई चहा पितय. जावई मस्त काम करतो भाऊ.
तिकडं पाच बॉक्स नेलं बिअरचं. तिकडं पाच बॉक्स नेलं बिअरचं.
रात्री फुल सोय आहे.
हा, संध्याकाळी सर्व यायचं.
आलं झाल्यावर, आलं झाल्यावर. जावयांना मस्त काम दिलंय लसूण सोलाचा.
असा.
भाऊ, हातभार लावा थोडा.
लावलं मी.
असा उसना हातभार तुमचा. ते बघ कसा मदत करता आणि तुम्ही थोडी मदत करा. आमचे रांधे रांधे बघा.
तीन जावई लसूण सोलतान आणि एक मोठं जावई जेवण बनवतान.
वर्षी ऑर्डर देतो.
भाऊ, काय भात घालताव का?
जेवण बनवत आहे.
हा, काका ना पप्पा, आमचा काका.
आमचा दादा का मामा?
काका.
काका आमचा बसलेला आहे.
लसणासाठी कोळी ठेवली. काकी आता कोळी घेईल. हा, आता तलन काढायचं आहे ना, म्हणून कोळी ठेवली. कोळी घेत. मामी आमची.
तलन काढायचं आहे आणि त्यासाठी उकलवणी घेतात, गाऱ्या काढायच्या आहेत. ओके. आत्या आमची, बारकी आत्या. आता असते असते लेडीज येते तलन काढायला. हाय, तर आता तलान काढायला घेतलाय आणि दुपारी सकाळी चून धुवला आणि आता तलान आणि जेवण बिवून झालंय आता. आता तलान काढतो. तलनाला सुरुवात केली आता.
तो पण पेटवायला पाहिजे ना.
इकडं चामट्या बनवतान.
घ्या, थंडा घ्या.
किंशू थंडा देताय, नको. हा.
ही काय केली ग?
काकीच्या भावाचा साखर, भावाच्या पोरीचा साखरपुडा आहे, आता तिकडं चालले. <laughs> काकीने आता या घेतली, कोयमी घेतली, आराम करते.
भैया, भैया.
आयाच्या मैत्रिणी. संगीता वहिनी आणि काकी आईच्या मैत्रिणी.
मम्मी, किती सेकंड?
आला खंडोरायाचा द्वारा, आला बरी देवाचा आली भवानी देई तलांत वासरवायाला, आला कृष्णाचा द्वारा तलांत वासरवायाला, आला आला शंकराचा द्वारा आणि कुलूबाई देई तलांत वासरवायाला, आला कानोबा देऊ तलांत वासरवायाला. पहिली पापरी गणपती देवाला सती दुसरी पायरी बहिरी देवाला सती साजव, तिसरी पापरी उपलग.
शुभविवाह विद्येश कोमल.
हा या तरी बरोबर शे मलाच नाही आठवत.
भरला ताकाचा, हंडा भरला ताकाचा,
सोईरा लाखाचा रमेश्वरुमा, सोईरा लाखाचा कमलाकर वरुमा,
सोईरा लाखाचा रमेश्वरुमा, सोईरा लाखाचा कमलाकर वरुमा.
आईचा मंडप कोणी घातीला, हिरवे दाईचा मंडप कोणी घातीला,
हिरवे दाईचा मंडप कोणी घातीला, हिरवे दाईचा मंडप कोणी घातीला.
विदेश मेवण्यानी आणि रामर वर्म्यानी, विदेश मेवण्यानी आणि बाय अमर वर्म्यानी,
विदेश मेवण्यानी आई ग अमर वर्म्यानी, विदेश मेवण्यानी आई ग अमर मेवण्यानी.
मंडपी टेबल खुर्च्या बाय कोणी लाविल्या, त्या मंडपी टेबल खुर्च्या बाय कोणी लाविल्या.
त्या मंडपी टेबल खुर्च्या बाय कोणी लावी, टेबल खुर्च्या बाय कोणी लाविल्या.
विदेश मेवण्या विजय वर्म्याई, विदेश मेवण्यानी याई ग विजय
मेवण्यानी आई ग विजय वर्म्याई, विदेश मेवण्या याई ग विजय मेवण्याई. कोणी पुरविली क्वार्टर ग कोणी?
त्या मंडपी बियर क्वार्टर बाय कुणी पुरविल्या, त्या मंडपी बियर क्वार्टर बाय कुणी पुरविल्या.
विदेश भावानी आणि ग अमित वर्म्यानी, विदेश भावानी आणि ग अमित वर्म्यानी.
विदेश भवानी आणि ग अमित वर्म्यानी, विदेश भावानी आणि ग अमित वर्म्यानी.
हिरवेदाई त्या मंडपात ले मन स्वराग कोणी पुरविला, त्या मंडपात ले मन स्वराग कोणी पुरविला.
त्या मंडपी सोडा लेमन बाय कोणी पुरविला, त्या मंडपी सोडा लेमन बाय कोणी पुरविला.
विदेश मेवण्यानी आई ग समीर वर्म्याई, विदेश मेवण्या याई ग समीर वर्म्याई.
विदेश मे अजलील्या धामानी, अजलील्या धामानी.
कुंडवालकरणी जेवल्या बामणी कुंडवालकरणी.
जेवल्या बामणी कुंडवाल करणी, जेवल्या बामणी कुंडवाल करणी.
मंडपाचे दारी आदलील्या कुसरी, आदलील्या कुसरी.
मंडपाचे दारी अदलीला कुसारी, अदलीला कुसारी.
जेवल्या सुसरणी वगैरे पार करणी, जेवल्या सुसरणी.
पापऱ्या, चामट्या, पापड पिशव्यान भरतान. आता लेडीज घरी जातील ना, त्यांना द्यायला आहे एक एक पिशवी.